या ठिकाणी स्वच्छ 2 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, थोडंसं कोमट पाण्याने. आता 5 ते 6 चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. या पद्धतीने आलं लसणाची पेस्ट केलेली आहे, ती घेतलेली आहे. आता चिकन पुलाव 2 किलो चिकन व 2 किलो तांदळाचा आहे, त्यामुळे आलं लसणाची पेस्टही त्याच मापात घेतली. आता या ठिकाणी एक छोटी निम्मी वाटी मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे दही आंबट आहे म्हणून मी यामध्ये 2 वाट्या दही टाकलेलं आहे चिकनमध्ये. आता हे भांडं थोडंसं कमी पडत आहे, म्हणजे लहान होत आहे. 2 मोठे चमचे हळद आहे. त्यानंतर 2-2.5 चमचे तिखट अंदाजानुसार किंवा आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तिखट किती तिखट आहे त्यानुसारही. आता हे धने घेतले होते, ती मिक्सरमध्ये त्याची पूड काढलेली होते, म्हणजे जवळजवळ 1 वाटी छोटी वाटी धने घेतले, त्याची या पद्धतीने पूड काढून ही यामध्ये टाकली. आता हा चिकन मसाला घेतलेला आहे, तोही 2 ते 3 चमचे मी या ठिकाणी 3 चमचे एवढा चिकन मसाला टाकलेला आहे. आता या ठिकाणी चिकन बिर्याणीची 2-3 पुड्या या ठिकाणी टाकलेल्या आहे, म्हणजे जवळजवळ 5 चमचे हा चिकन बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं 20 मिनिटांसाठी असंच ठेवू. आता एकीकडे 2 किलो शेला तांदूळ, बासमती तांदूळ तो भिजत घातलेला आहे, तोही फक्त 20 मिनिटं भिजवायचा. यामध्ये तेल तापलं, काही खडे मसाले, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, मसाला वेलदोडे, गोल वेलदोडे ते तेलात थोडेसे तळल्यानंतर मी या ठिकाणी 9 ते 10 कांदे उभे कापून घेतले होते, तेही तेलामध्ये शिजवून घेतले. त्यानंतर 5 ते 6 टोमॅटोची पेस्ट तीही कांद्यात टाकली. याला तेल सुटलेलं आहे.
त्यानंतर हे चिकन आपण मसाले लावून ठेवलेलं 2 किलो चिकनही मी टाकलेलं आहे. यासाठी मी मोठं पातेलं असं घेतलेलं आहे. आता या मसाल्यातील जे चिकन आहे ते या कांदा टोमॅटोमध्ये छान असं शिजून द्यायचं, पाणी न टाकता. 80% चिकन या पद्धतीने शिजून घ्यायचं. आता 5 ते 10 मिनिटांनी या पद्धतीने त्याला आपाप असं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा हलवून द्यायचं. व्यवस्थित असं चिकन आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं शिजलेलं आहे, म्हणजे 80% चिकन शिजलेलं आहे. आता हा शिला बासमती 2 किलोचा तांदूळ 20 मिनटं भिजवलेला आहे. तोच्यातील पाणी काढून हा तांदूळ यामध्ये तसाच टाकला. 10 ते 15 लोकांसाठी ही चिकन पुलाव अगदी कमी वेळेत होतो. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता पाण्याचा अंदाज घ्यायचा, म्हणजे आपलं जे बोट असतं ते या पुलावमध्ये ठेवायचं आणि एक कांडीच्या थोडंसं वर असं पाणी टाकायचं. आता जवळजवळ चिकन पुलाव शिजलेला आहे, वाफेमुळं दिसत नाही. हे बघा, एकदम मस्त असा चिकन पुलाव झालेला आहे, एकदम मोकळा सुटसुटीत आणि तांदूळ थोडासा वाकडा झाला की.